केला का? चालू कर. काय केला?
सगळ्यांचे हा सत्कार केल्याबद्दल आभार मानतो. आणि सांगायचं म्हटल्यावर मी जवळपास 2023 डिसेंबरच्या दरम्यान आलेलो, तेव्हा मला एवढं बँकिंगबद्दल ज्ञान नव्हतं. त्यानंतर इथं माझ्या मित्रांना समज, म्हणजे अजित वगैरे गावडे किंवा चंद्रकांत डावरे त्यांच्यावर राहून समजले की बँकिंग सोपी म्हणजे फक्त मॅथ्स रिजनिंग एवढं असल्यामुळे सोपी करण्याला आहे. त्यामुळे बँकिंगचा अभ्यास सुरू केला. त्यानंतर मग SBI mains pre दिली, ते का व्हाय नाही. त्यानंतर मग ह्या 2024च्या RRB clerk दिली, RRB PO दिली, त्यात पण प्रीमध्ये व्हाय नाही. त्यानंतर IBPS clerk दिलो, त्यामध्ये मेन्स झाले. नंतर IBPS PO दिली, त्यामध्ये मेन्स पण क्लिअर झाले आणि इंटरव्ह्यूपर्यंत गेलो. आणि मग परत त्यानंतर IDBI जामची परीक्षा दिली. IDBI जाममध्ये एक्झाम पण पास झाली आणि इंटरव्ह्यू पण पास झाली.
त्या सर्वांचे मनापासून आभार. मी सतीश मधुकर पवार. मी या एक्झाममध्ये 2021 पासून एक्झाम देत आहे. त्यापासून बरेच ups and down, failure, success. क्लर्कला pre होत होती पण मेन्स होत नव्हती. त्यानंतर 2002 वर्ष त्यानंतर गेली, 2021 नंतर 2023, त्यानंतर 24, अखेर IDBIला सिलेक्शन झालं.
यश मिळाल्यानंतरचा जो आनंद आहे काय असतोय ते ह्या फक्त दोघांनाच माहित आहे सध्या तरी. तो आनंद सगळ्यांना लवकरात लवकर मिळावा हीच तर सर्वप्रथम देवाकडे अपेक्षा आहे माझी, की हा आनंद सगळ्यांना मिळावा. माझा एकदम बालपणीचा मित्र, म्हणजे आम्ही लहानपणापासून अंगणवाडीपासून एकत्रच असलेलो. डिग्री एकत्र केली, कॉलेज एकत्र केलं, त्याच्यानंतर आम्ही B.Ed एकत्र केलं, त्याचं फील्ड सुद्धा एकत्र चूज केलेलं होतं. पण काही कारणांमुळे परत आमचं थोडंसं फील्ड चेंज झालं. हा बँकिंग करायला लागला, मी MPSC करायला लागलो. पण ज्या गोष्टी होतात त्या चांगल्यासाठीच होत असतात. त्यानं बँकिंग चूज केला, खूप मेहनत केला. जसं ज्या प्रकारे तो आधी शिक्षणाच्या दृष्टिकोनातून बघत होता त्याच्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीनं तो इथे येऊन स्वतःमध्ये डेव्हलपमेंट केली, खूप मेहनत घेतली आणि त्याचं यश सुद्धा त्याला खूप लवकर मिळालं. याचा खूप आनंद वाटतोय. आपला मित्र एखाद्या चांगल्या पोझिशनला जाणे म्हणजे खूप आनंद, त्याच्यासारखी चांगली गोष्ट कुठलीच नसते. आणि एवढं लहानपणापासून आपला एकदम जिवलग मित्र जर ह्या पोझिशनला जाऊन पोहोचत असला, एवढं आपल्यापेक्षा लवकर जाऊन पोहोचणे हीच तर एक आनंदाची गोष्ट आहे. तसंच माझा दुसरा मित्र सतीश, हा मी ज्या वेळेला कॉलेजला इथं कोल्हापूरमध्ये आलो त्यावेळेला माझ्या हॉस्टेलला हा झालेला माझा मित्र. हॉस्टेलला त्या माझे जास्त मित्र नव्हते, एक दोन मित्र होते. त्यातलं दोन मित्रातला एक अफनान, तो पण आता सध्या लागलेला आहे, आणि हा दुसरा सतीश. आम्ही तिथं हॉस्टेलला पण एकत्र राहायचो. त्याच्यानंतर थोडे दिवस मध्ये मधल्या कालावधीत थोडासा दोघं पण वेगवेगळ्या साईडला असल्यामुळे काय एवढा जास्त कॉन्टॅक्ट नव्हता. कोल्हापूरमध्ये आल्यानंतर एकमेकांना आम्ही दिसलो, भेटलो, परत ओळख झाली. त्यानंतर एवढी चांगली ओळख झाली परत पुन्हा आमची की खूप म्हणजे आमचं एकदम सगळ्यांचं बॉन्डिंग वगैरे खूपच चांगलं झालं. सगळे आम्ही जसं मिळून राहतोय, करतोय, सगळ्यांना लवकरात लवकर यश मिळावे एवढीच अपेक्षा. माझा मित्र विनायक आणि सतीश या दोघांनाही त्यांच्या भविष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आमचे मित्र विनायक गावडे ते आता IDBI JAM या पदी सिलेक्ट झाले आहेत आणि दुसरे मित्र सतीश पवार हे IDBI EXECUTIVE मध्ये जॉईन झाले आहेत. तरी दोघांचं प्रथमतः हार्दिक हार्दिक अभिनंदन की ते दोघं IDBI मध्ये जॉईन झाले आहेत. एकाच लायब्ररीचे ते दोघं मित्र. तर सुरुवातीचा परिचय विनायकचा सांगायचा झाला तर विनायकची माझी ओळख इथं लायब्ररीमध्ये झाली. म्हणजे चहा पिता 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 हळूच हळूच हळूहळू जरासा सहवास वाढत गेला, तसं मित्र पण घट्ट होत गेले. तसं सतीश थोडा लेट आला आमच्या ग्रुपमध्ये, पण सतीश पण आमचा मित्र झाला. दोघांनी सोबतच पोस्ट काढली. एकाच जिल्ह्यात, एकाच तालुक्यात, एकाच ठिकाणी दोघांनी पण ते पोस्टिंग व्हावं ही अशी आमची अपेक्षा. आणि
विनू हा पहिल्यांदा इथं लायब्ररीमध्ये मी पण येतच होतो, पण आमच्या दोघांचा इतका संबंध नव्हता, इतका सहवास नव्हता. मग विनू असं एकदा माझ्याकडे आला, मला अशी अशी रूम पाहिजे, रूम बघायची माझ्या मित्रांना. त्यानंतर मी आणि विनू रूम पाहायसाठी गेला, रूम बघून आला. त्यानंतर दोघांचा सहवास वाढला. मग विनू मला बोलला, मी बँकिंग करतो. त्यानंतर दोघांचा सहवास वाढला, दोघांचे इकडे तिकडे बोलणे भेटणे झाले. मग त्यानंतर थोडाफार विनू मला गायडन्स देत होता. गायडन्स मध्ये विनूच्या गायडन्समुळे आमची पण थोडीफार आता चालू आहे प्रगती. त्या ठिकाणी विनोदचे लवकर सिलेक्शन झाले कारण म्हणजे तर भरपूर आहेत. असेच सिलेक्शन होत राहावे मित्रांची, हीच आमची इच्छा आहे. सतीश हा वरच्या लाईनला असल्यामुळे <laughs> जास्त ओळख नव्हती, पण तरी एकत्र चहाला ते गेल्यानंतर सतीशची माझी ओळख झाली. त्यानंतर पण दोघांचा सहवास वाढला. असेच आपल्या मित्रांचे सिलेक्शन सतीशचे पण ही इच्छा आमची. ओके.
आपल्या लायब्ररीतले विनू आणि सतीश यांचं बँकेत सिलेक्शन झाले, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आणि आपली पोरं लय जिद्दीने करतात. तिथं जेवण चांगलं लागत नाही मेसला, तरी पण इथं कष्टानं अभ्यास करतात. आणि आता काही दिवस झालेले भारी वाटाले, कारण कुठली एक्झाम झाली की आपल्या लायब्ररीला गुलाल लागला आणि असाच सगळ्यासनी गुलाल लागत राहावं. जे जे सगळे विद्यार्थी आल्यात आपले चांगले पास होऊन बाहेर पडू आणि असंच तुम्ही आपले जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांना गायडन्स करून पुढे ठेवा. आणि सगळ्यांना एक आपली युनिट राहील पुढे भविष्यात. धन्यवाद.
चालेल.